प्रारंभ होतोय. पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान शुभम शिदनाळे.
अतिशय प्रेक्षणीय अशी कुस्ती होणार आहे.
कुस्तीला प्रारंभ. शांतता राखा. बस बस बस.
चालू करा.
महाराष्ट्रात आपा पहिल्यांदाच आज कुस्ती लागते ही.
अतिशय सुंदर अशी कुस्ती.
एक अनुभवसिद्ध पैलवान माऊली जमदाडे, महान भारत केसरी, गंगावेस तालीम कोल्हापूर, पंढरपूर तालुक्यात चिलाईवाडी नावाचं गाव आणि पैलवान शुभम शिदनाळे कोल्हापूर जिल्ह्यातला इचलकरंजीचा पैलवान आहे. शिवराम दादा तालमीला सराव करतो. अशी कुस्ती लागलेली. गेल्या वर्षी सिंहगर्जना केसरी कुस्ती स्पर्धा झाली पुण्यात. सिकंदर शेख सारख्या पैलवानावरती विजय मिळवला या शुभम शिदनाळे.
ओय, राहू द्या. बोला, बोला, बोला.
हिंदू गर्जना केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सिकंदर शेख सारख्या पैलवानावरती विजय मिळवला आणि थार गाडी मिळवणारा हा पैलवान शुभम शिदनाळे. 18 लाख रुपये किमतीची थार गाडी मिळवली आणि माऊली जमदाडे समोरचा आहे. दोन्ही पायाला निकाब लावलेला, उंचीला भरपूर असणारा. याच मैदानावरती माऊली जमदाडे आणि बालारपी शेख कुस्ती गाजली होती 2023 ला याच मैदानावरती. दादा शेळके पैलवान, चला महाराष्ट्र केसरी नो सर इराण ओ.
पैलवान मध्ये घ्या, मध्ये, मध्ये. दोन्ही पैलवान आंतरराष्ट्रीय, दोघांना कुस्तीचा अनुभव आहे. कुस्ती पैलवान मध्ये घ्या.
हॅलो.
तुमच्या
पैलवान माऊली जमदाडे आणि शुभम शिदनाळे असा महामुकाबला.
खेळू नका.
महामुकाबला चालू झाला. बोलणारे बोलणारे जरा शांतता राखा, विनंती. बोलणारे शांतता राखा. फार चांगली कुस्ती आहे. पैलवान, दोन्ही पैलवान मेहनती आहेत, कष्टाळू आहेत. जबरदस्त मैदान. अखंड साधना, खडतर तपश्चर्या, तवा हे शक्य होत असत. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन, साधू संतावणी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना, शुरांना पैलवान म्हणतात. आज आमच्या माता भगिनी अनेक कुस्ती पाहायला आलेले आहेत. मुलांच्या तुलनेत आता मुली कमी नाहीत. मुलींच्या कुस्तीला चांगले दिवस आलेले आहेत. मुली पैलवान झालेले आहेत. चूल आणि मूल राहिलेले नाही. मुली कुस्ती क्षेत्रात अग्रेसर झालेले आहेत. कुस्ती करा पैलवान. दोन्ही पैलवान नम्र आहेत. दोन्ही पैलवान विनयशील आहेत. विनयशीलता आणि नम्रता पैलवानाच्या गळ्यात दागिना असतोय.
ओय, अरे पायाच्या चप्पल काढा, आखाड्यात इथं.
तुम्ही, नाही तर बाजूला.
शबास शबास. कडेला बसणारे.
कडेला बसणारे सावध बसा.
240 किलो वजन आहे दोघांचं. हा, हलगेवाले सावध बसा, आपला हाताचं पोट आहे. हा. हे पहा, देवा थप्पा पैलवानचं बक्षीस ज्यांनी पुकारलं होतं, जाहीर केलं होतं, ते बक्षीस द्या. कुणी कुणी बक्षीस पुकारलं होतं? बाहेरून बक्षीस.
आहे, आहे. पैलवान, आपला खेळ दाखवा, कुस्तीची कला दाखवा.
हा, बोला.
ए, त्या बाहेर.
शबास. आणि शुभम शिंदाळे आक्रमक होतोय, पण सावध आहे माऊली जमदाडे.
चष्म्यावाला.
एक
चप्पल काढा, तुमच्या पायातली चप्पल काढा.
चप्पल काढा, मैदानाला गोळी करा, चप्पल काढा. चाचा, चप्पल काढून बसतात आतमध्ये.
इराणचा पैलवान. इराणच्या पैलवानचं नाव घ्या.
दे ना
इराणचा पैलवान नोसर इराण. नारायण भाऊ गलांडे यांच्या मनाला आनंद वाटून, माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून नारायण भाऊ गलांडे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. नगरसेवक नारायण भाऊ गलांडे पाटील, मी तुमचा आभारी आहे.
दादा शेळके, महाराष्ट्र केसरी पहिला पुकार विरुद्ध
नोसर इराण. चले पैलवानजी.
चला, ही कुस्ती आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते, उद्योगपती, ॲडव्होकेट सतीश आप्पा मुळीक यांच्या वतीने 1,20,000ची कुस्ती लावण्यात येणार आहे. मी दोन्ही पैलवानांना विनंती करतो, आपण दोन्ही पैलवान मैदानात या.
सतीश आप्पांसाठी टाळ्या करा. 1,20,000 रुपये इनाम ठेवलेला आहे कुस्तीसाठी खरोखर. आणि आता मैदानाची कुस्ती चालू आहे. माऊली जमदाडे आणि शुभम शिंदाळे, रवींद्र बजरंग गलांडे आणि पैलवान गुलाब पोपट पठारे यांच्याकडून 1 लाख रुपयाचे इनाम आहे. नंबर 3 ला कुस्ती झालेली समीर शेख आणि राहुल सोळ, नगरसेवक नारायण मोहन गलांडे पाटील यांच्याकडून 75,000 रुपये इनाम होतं. तर देवा थप्पा पैलवानची आताच कुस्ती झाली.
पैलवान.
सिद्धूभाऊ कोंदे यांच्याकडून 75,000 रुपये इनाम. ललित बजरंग गलांडे यांच्याकडून 50,000ची कुस्ती. रोहित जवळकर आणि विक्रम घोरपडे, आकाश रानडे, पृथ्वीराज खडके, महेंद्र भाऊ शिवाजी गलांडे पाटील, 40,000 रुपयाची कुस्ती. अशी दानशूर माणसं इथं आहेत.
माऊली.
धन अनेकांकडे असतंय, पण दानत असावी लागते.
माऊली.
असे दानशूर माणसं इथं आहेत वडगाव शेरीमध्ये. म्हणून आज पैलवानांचा कुंभमेळा खऱ्या अर्थानं भरलेला आहे. आज या मैदानाला पैलवान देवा थप्पा नेपाळवरून आला, अमित कुमार हरियाणावरून आला आणि नंबर 1 ला लढणारा पैलवान नोसर इराण, इराणवरून आलेला आहे पैलवान.
शबास. महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे आणि पैलवानांची भूमी आहे. डोक्याने चालतात ते मंत, अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत. या संतांच्या भूमीमध्ये आज मल्लयुद्ध झळकतंय. पुरुषार्थ आणि मर्दुमकी ज्या खेळाच्या माध्यमातून जपली जाते असा कुस्ती खेळ, हजारो वर्षाची परंपरा असलेला हा कुस्ती खेळ, देवादिकाने जागवलेली जगवलेली कुस्ती. या भारतावरती अनेक आक्रमण आले, डच आले, पोर्तुगीज आले, फ्रान्स आले, इंग्रज आले, किती आले आणि किती गेले. काळाच्या ओघात अनेक कला लोप पावत गेल्या, पण कुस्ती कोणी संपवू शकलं नाही. आणि आक्रमक झालेला आहे पैलवान, कब्जा घेतलेला आहे माऊलीचा शुभमने. शुभम आक्रमक झालेला आहे. शुभम कोल्हापूर जिल्ह्यात आहे, माऊली सोलापूर जिल्ह्यात आहे. दादा शेळके आला, गाठी बघा मांडीवर, मेहंदीच्या गाठी आहेत, मेहंदीच्या.
चला पैलवान.
शबास आहे. आमच्या मांडीला एवढं मोठं बँड सुद्धा उठत नाही. हा. दादा शेळके मैदानात आलेला आहे. मी दादा आहे. हो हो. योगेश मोहन गलांडे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडीसाठी मी कुस्ती निवेदक युवराज केचे गार, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझ्या वाणीचं कौतुक करून 500 रुपये बक्षीस दिलेला आहे. मेरा आवाज मेरी पहचान है. माझा आवाज हीच माझी ओळख आहे. कुस्तीची कॉमेंट्री, इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फरक आहे. वस्तुस्थिती समोर काय चालू आहे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं वटवावं लागतं, नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं, काय अंगलोट आलं तर मिटवावं पण लागतं. बोलणार एक तास तो ऐकणारे 8 असतात. शब्द ही शस्त्र आहे. हा. इथं आल्यापैकी कोण मुक नाही, सगळ्याला बोलता येते हो.
ह्या कुस्तीला 5 मिनिटाचा वेळ आहे. 5 मिनिटात जर कुस्ती झाली नाही तर जो पहिला पॉईंट येईल तो विजयी.
ओके.
पहिलवान आपला खेळ दाखवा, चला.
विक्रम गलांडे पाटील यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी 500 रुपये बक्षीस आलेला आहे. मोरेश्वर चांदेरे यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी 500 रुपये बक्षीस आलेला आहे. कमलेश गलांडे यांच्याकडून 200 रुपये बक्षीस आलेला आहे.
5 मिनिटं कुस्ती मैदानी पद्धतीने होईल. मैदानी पद्धतीने जर चित नाही झाली तर ही कुस्ती पॉईंटवर घेण्यात येईल.
शबास, 5 मिनिटाचा वेळ दिलेला आहे.
याची व सरांनी व पैलवानांनी नोंद घ्यावी. चला पैलवान, खेळ दाखवा जरा.
उमेश गलांडे यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी 500 रुपये बक्षीस आलेला आहे. 5 मिनिटं दिलेले आहेत. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. वेळ कोणासाठी थांबत नाही आणि वेळ शबास गेलेली वेळ माघारी येत नाही. माऊलीने कब्जा घेतला शुभमचा. एक आग आहे, एक वाघ आहे. विष्णू गोणे यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी 500 रुपये बक्षीस आलेला आहे.
रवींद्र बजरंग गलांडे पाटील यांच्याकडून कॉमेडीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस. माऊलीने कब्जा घेतला शुभमचा. आता सांगितलं एक आग आहे, एक वाघ आहे. बघूया काय होतंय. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती आहे. बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती. कुस्तीत वतनदारी चालत नाही. कुस्ती रक्तात असावी लागते, अंगात असावी लागते. पहाटे 4 वाजल्यापासून घाम गाळावा लागतो, मस्तीचा खुराक खावा लागतो. मॅगी कॅडबरी खाऊन पहिलवान होत नाही. महिन्याला 10-10 किलो तूप खावं लागतं, 25-25 किलो बदाम बी खावं लागतं, तवा पहिलवान होतोय. हा, 50 रुपयाचा जम्बो विमल खाऊन नाही पहिलवान होत. वस्तुस्थिती आहे साहेब, बरं बोलण्यापेक्षा खरं बोललेलं कधी पण चांगलं. हा. कुस्ती करा. माऊलीने कब्जा घेतलेला आहे. शुभम खालून निघण्याचा प्रयत्न करतोय.
पहिलवान मध्ये घ्या.
कडेला बसणारे.
पहिलवान मध्ये घ्या, मध्ये घ्या.
हो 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 हो. काय मैदान, काय कुस्त्या, काय प्रेक्षक. नारायण भाऊ गलांडे पाटील यांच्याकडून 500 रुपये बक्षीस.
हा, डीजे.
नगरसेवक नारायण भाऊ गलांडे पाटील. हो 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 हो. हे पहा, आता कुस्ती माती घातली जाईल आणि आपण निर्णय घेतील. बोला. गणेश ढोरे यांच्याकडून 500 रुपयाचा बक्षीस आलेला आहे. धन्यवाद गणेश भाऊ. तुम्ही एका हाताने दिलेला आहे, पंढरीचा पांडुरंग दोन हाताने निश्चितपणाने तुम्हाला देईल. आपण दिलेलं धन आणि केलेलं दान हे सत्पात्री आहे. नारायण भाऊ गलांडे पाटील यांच्याकडून पुन्हा उत्कृष्ट कॉमेडीसाठी 500 रुपये बक्षीस. नगरसेवक नारायण भाऊ मोहन गलांडे पाटील.
वस्ताद,
बोला.
ही कुस्ती भरपूर वेळ चाललेली आहे.
हो.
आता ह्या कुस्तीमध्ये जो पहिला पॉइंट घेईल तो विजयी. पॉइंट तिकडे घ्यायचा नाही, पॉइंट इथंच घ्यायचा.
बरोबर.
बाहेर गेला तर पॉइंट दिला जाणार नाही. दोन्ही आंतरराष्ट्रीय दर्जाचे पैलवान आहे. हा वडगाव शेरीचा आखाडा आहे.
बरोबर.
तुम्ही दुसऱ्या कोणत्या आखाड्यावर कुस्ती खेळून इथं चालणार नाही.
बरोबर.
कुस्ती इथं झाली पाहिजे. चला पैलवान, कुस्ती खेळा.
तुका म्हणे जातीचे पाहिजे वेड्या गबाळ्याचे काम नव्हे.
पैलवान खेळ दाखवा आपला, चला.
याला कडका निर्णय म्हणायचं.
1 लाख रुपये इनामाची ही कुस्ती आहे.
1 लाख रुपये इनाम दिलेला, 1 लाख रुपये. खरोखर ही कुस्ती रवींद्र बजरंग गलांडे आणि पैलवान गुलाब पोपट पठारे
जो पहिला पॉइंट घेईन तो पैलवान विजयी घोषित केला जाईल.
आपा जरा प्रेक्षकांना समजून सांगतो, जर मैदानी कुस्ती निकाली होत नसेल तर पर्यायी बायपास मार्ग म्हणून गुणावर कुस्ती लावली जाते. जो पैलवान प्रतिस्पर्ध्याचा प्रथम कब्जा घेईल त्याला गुण दिला जातो. ज्यावेळेस दोन्ही कोपर आणि दोन्ही गुडघे मातीला लागतील त्यावेळेस गुण दिला जातो. हा कुस्तीचा नियम आहे. नियमानं वेळेने बांधलेली कुस्ती आहे. सात चपात्या खातो, दोन म्हशीचं दूध पितो, हलवून दिसतो तो पैलवान नव्हे. अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या, ज्याच्याकडे जिद्द आणि जिदारे त्याची कुस्ती टेचभर छाती असते, पण सोपा एवढं काळीज असावं लागतं. जसा देहाचा असतो तसाच दिलाचाही असावा लागतो. दोन्ही पैलवान कीर्तिमानी करणारे. रुबलजीत म्हणून पैलवान होता. रुबलला त्याच्या गावात जाऊन चितपट मारणारा हा आपला भारताचा, महाराष्ट्राचा, सोलापूर जिल्ह्याचा माऊली जमदाडे. लेझर बॅटरी कोणी मारू नका पैलवानच्या डोळ्यावर.
त्या इराणच्या पैलवानाला
ओंकार खंडाळे यांच्याकडून विजेत्या पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस. डोक्याला डोकं लागलं, डोक्यात ते विचार चालू आहेत. एक नंबरचा नौसर इराण पैलवान. इराणची भाषा कुठली आहे मला माहित नाही, आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेलो.
त्याला तरी कुठे आपली भाषा माहिती आहे, बोला.
हा, योगेश दुधा यांच्याकडून कॉमेडीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. इराणचे जे कोच आहेत त्या पैलवानाला घेऊन येणारे, त्यांना शुद्ध मराठी भाषा समजते. सचिन पुजारी बसतात.
आता
आ गया, आ गया. Welcome, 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 welcome Nausar Iran. पैलवान जी, आप आए बाहर आए. शाबास. नंबर 1 ला लढणारे दोन्ही पैलवान मैदानात आले आहेत. भारत विरुद्ध इराण, महाराष्ट्र विरुद्ध इराण असा मुकाबला आपल्याला पाहायला मिळणार आहे. इराणचा पैलवान आलेला आहे, दादा शेळके आलेला आहे. खरोखर महाराष्ट्रामध्ये अनेक महान मल्ल झाले.
पैलवान इकडे या. वस्ताद.
हा, बोला की.
आता हे पॉइंट देऊन बी यांची कुस्ती होईना.
हा.
आता जो मागे ढकलन तो जिंकला.
हा. शाबास.
आता पैलवान नाही मग तुम्ही काहीच करा, तुम्ही डाव बी करा, काहीच करा, आम्ही काय करायचं सांगा.
एक मिनिट.
एकदा शेवटची कुस्ती लावायची, 12 वाजायला आले. अहो पण आता 12 वाजलेले, सगळे मान्यवर इथं आलेले आहेत. आता तुम्ही कुस्ती खेळा, तुमच्या काय पर्याय काढायचा सांगा.
एक मिनिट, एक मिनिट.
चला.
अप्पा, शेवटचे 5 मिनिटं द्या.
आता 5 मिनिटं दिली, परत पहिला पॉईंट दिला.
अजून एकदा द्या.
बरं चला या. ग्रामस्थाच्या विनंतीला मान देऊन
प्रवीण जगताप यांच्याकडून जो पैलवान विजयी होईल त्याला 500 रुपयाचं बक्षीस आहे.
चला, दोन्ही पैलवान नामांकित आहे.
हो.
दोघांचा अंत बघणं योग्य नाहीये. हा 7 वेळा महाराष्ट्राला महाराष्ट्र केसरी झाला.
बरोबर.
त्या पैलवानाची आपण इज्जत करतो, ग्रामस्थ इज्जत करतात.
100%.
द्या दोघांना पैसे देऊन टाका. जावा, चला.
टाळ्या करा दोघांसाठी. कुस्तीचा अंत बघायचा नसतोय, कलात्मकता बघायची असते. माऊली जरा माईकवर बोल. हा.
सगळ्यात पहिल्यांदा सर्वांची मी माफी मागतो प्रेक्षकांची.
शुभम थांबा.
कारण का कुस्ती आमच्याकडून निकाल झाला नाही. मी आताच वडकीमध्ये एक पाऊण तास कुस्ती करून आलोय, त्यामुळं मी कुस्तीला येणार नव्हतो, पण सर बोलले, आपा बोलले की कुस्तीला यावं लागतंय, त्यामुळे मी आलो आणि मी कुस्ती निकाल न करण्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो.
विनयशील आणि नम्र पैलवान असतोय.
धन्यवाद.
आणि हे बा ऐका ऐका, हा शुभम शिदनाळे कुस्ती झाल्याबरोबर माऊलीच्या पाया पडला. माऊली.